नमस्कार, आज आपण बघणार आहे कोथिंबीर वडी. तर चला सुरू करूया कशी बनवायची. कोथिंबीर निसून साफ करून घेतल्यानंतर ती आपल्याला पाण्याने धुवून घ्यायची. तर इथे मी पाण्यामध्ये धुवून घेते आणि नंतर आपल्याला ती बारीक अशी कट करून घ्यायची आहे. कोथिंबीरचं पाणी निथळल्यानंतर थोडं कोथिंबीर सुकी करून आणि मग कट करून घ्यायची. कट करून झाल्यानंतर एका वाटीमध्ये ही कोथिंबीर काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर 3 ते 4 हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी साहित्य काढून घेतलेले आहे, काय काय आपल्याला पाहिजे ते. तर सुरुवातीला इथे मी मोठे 2-3 चमचे असे तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते घालून घेतलं. त्यानंतर 1 वाटी बेसनाचं पीठ, हे पीठ चाळून आणि घालून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे घातलं आहे, त्याचबरोबर तीळ घातलेत, चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. त्यानंतर हळद घालून घ्यायची, 1 ते 1.5 चमचे इथे मी हळद घालून घेतली आहे. अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची जी आपण पेस्ट करून घेतली, थोडीशी ही पेस्ट जाडी भरडी राहिली तरी चालते. तर हे सर्व अगोदर आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आणि घट्ट असंच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी पातळ करायचं नाही, घट्ट ठेवायचं आहे. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 ते 1.5 चमचे तेल घालून घ्यायचे, म्हणजे वडी अशी खुसखुशीत होते. त्यामुळं तांदळाचं पीठ आणि तेल घातलं ना वडी छान बनते. त्यामुळं थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आणि तेल घालायचं, म्हणजे छान बनते. तर इथे हे तयार झालेलं आहे पीठ मळून आपलं. तर मी चाळणी घेतली, त्या चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे असं आपल्याला सर्व बाजूने. आणि तेल लावून घेतल्यानंतर थोडेसे तीळ टाकायचे, जेणेकरून वडी दिसताना छान दिसते. त्यासाठी वरतनं आणि खालच्या साईडने थोडेसे आपल्याला तीळ घालून घ्यायचे. आणि आता हे पीठ असं एकसारखं आपल्याला एका लेवलमध्ये जाडसर असं थापून घ्यायचं व्यवस्थित. आणि वरती पण तीळ घालून घ्यायचे असे. तेथे मी वरतून पण तीळ घालून घेतलेले आहे. तर मी साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं, तर स्टीमरमध्ये ती पाणी गरम करायला ठेवलेलं किंवा पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यावरती अशी चाळणी ठेवायची. आणि थोडेसे असे मी इथे असे होल करून घेतलेले आहे, जेणेकरून वाफ थोडीशी बाहेर जावी आणि वडी पूर्ण व्यवस्थित शिजली जावी म्हणून. मीडियम गॅसवरती 20 ते 25 मिनिटानंतर ही वडी आरामात छान अशी शिजते. तर आता आपल्याला हिचे काप करून घ्यायचे चौकोनी आकाराचे. ते इथे अशा प्रकारे कट करून घ्यायचे आणि छान असे अलगद वडी निघते, चिटकत पण नाही. तर बघू शकता किती मस्त छान वड्या निघाल्यात. तर आता आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि आपल्याला ह्या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी खुसखुशीत अशी छान वडी बनते ही. इथे बघू शकता मस्त छान झाली आहे.
त्या तिळामुळं अजून दिसायला छान दिसते आणि खायला पण छान वाटतं आपल्याला. तर या प्रकारे ही वडी दोन्ही साईडकडून आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. थोडीशी ब्राऊन कलर असा आला की आपल्याला ती काढून घ्यायची आहे. बघा इथे थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे. तर कशी वाटली तुम्हाला ही कोथिंबीर वडी कमेंट करा, लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.